खरं तर आज या कंपनीला जी आग लागली ही मालदे म्हणून कंपनी आहे. त्यामध्ये अग्निशामक दलाशी जेव्हा आता चर्चा झाली तेव्हा त्यांचं असं म्हणणं झालं आहे की शॉर्ट सर्किटमुळे कदाचित ही आग लागली असेल, परंतु केमिकल कंपनी असल्यामुळे त्यामध्ये असणारे LNGचे सिलेंडर्स आणि यांचा थोडासा ब्लास्ट झाला आणि मग आजूबाजूच्या असणाऱ्या कंपनीला थोडीशी त्याची झळ लागली. त्यामुळे या सर्व विषयामध्ये संपूर्ण कंपनी आणि कंपनीच्या आजूबाजूचा परिसर या बरंच नुकसान झालेलं यामध्ये दिसत आहे. खरं तर अग्निशामक दलाच्या सर्व जवानांनी अतिशय वेळेवरती या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात केली, त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याचं टळलेलं आहे. कोणालाही इजा झालेली नाही, हेही एक चांगली बाब आहे. कोणतेही कामगार यामध्ये कुठेही त्यांना दुखापत न झाल्यामुळे ते सर्वच्या सर्व कामगार वेळीच बाहेर पडले आणि आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व एक जी शाळा आहे त्या शाळेतील विद्यार्थ्यांनासुद्धा वेळीच सगळ्यांना बाहेर जाण्यासाठी सांगितलं. आजूबाजूचे नागरिकही सतर्क असल्यामुळे त्यांनाही काही इजा झालेली नाही. परंतु हा प्रकार आता नेहमीच होत चाललेला आहे. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या अगोदरच या संदर्भामध्ये दखल घेतलेली आहे आणि ते नक्कीच या संदर्भामध्ये जे स्थलांतर आणि इथले असणारे उद्योजक यांच्या असणाऱ्या ज्या अडचणी आणि जवळजवळ या MIDCमध्ये 50,000पेक्षा जास्त कामगार हे नोकरीनिमित्त या भागांमध्ये वसलेले आहेत. त्यामुळे फार मोठा विषय या MIDCतील असणाऱ्या सर्व नागरिकांचासुद्धा आहे आणि सर्व बाजूने विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे सर्वकष असं धोरण किंवा सेफ्टी नॉर्म्स किंवा काय नक्की यामध्ये करावं या संदर्भातली सविस्तर चर्चा आणि त्याबद्दलचं एक धोरण हे तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः लक्ष यामध्ये गेल्या वेळेला ज्यावेळेला दुर्घटना झाली होती त्यावेळेला त्यांनी या संदर्भातले आदेश ऑलरेडी सर्व डिपार्टमेंटला दिलेत. त्यामुळे लवकरच त्या संदर्भातला काही निर्णय जो आहे तो निर्णय नक्की ते करतील.